आज आपण गाजराची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर खीर बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि ते गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साजूक तूप. इथे साधारणपणे एक चमचाभर इतकं साजूक तूप घालते. आता हे घरी तयार केलेलं तूप आहे, तर घरी तूप कसं तयार करायचं ह्याचासुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि हे सर्व जे आहेत ते आपण थोडेसे तेल ह्याच्यावर तुपावर भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. तर आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते व्यवस्थित तळले गेलेले आहेत, आपण काढून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात मनुकेसुद्धा घालू शकता. आता ह्यातच आपण गाजर घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी गाजर खिसून घेतलेला आहे आणि ते घालत आहे ह्याच्यात. आणि गाजर जे आहे आपल्याला तुपावर छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गाजर जे आहे ते छान असं आपण परतून घेतलेलं आहे तुपावर आणि तुम्ही बघू शकता त्यातलं मॉइश्चर जे आहे, पाणी जे आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे किंवा ते कोरडं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक चमचाभर इतकं तूप घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात तूप घातल्यावर सुद्धा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे साधारणपणे मोठ्या दोन वाट्या इतकं दूध घेतलेलं आहे मी आणि ते घालत आहे. आता आपण हे दूध घातल्यावर ह्याला छान अशी एक पाच मिनटं उकळी येऊन देऊयात. पाच मिनटं छान असं उकळून घेऊयात हे. साधारणपणे एक सहा सात मिनटं आपण ही खीर जी आहे ती छान उकळून घेतलेली आहे. आपलं गाजरही छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते घालणार आहोत आणि त्याचबरोबर ह्याच्यात आपण साखर घालणार आहोत. आता साखर तुम्हाला कितपत गोड आवडते त्या प्रमाणात घालायची आहे. आणि हे एकदा चमच्याने ढवळून आपण पुन्हा एक पाच मिनटं ही उकळवून घेऊयात. तर आपली खीर जी आहे ती छान अशी आता तयार झालेली आहे. आपण साखर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यावर आणखीन पाच मिनटं तिला शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता थोडीशी घट्टसर अशी झालेली आहे ही. तर आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालणार आहोत, पाव चमचा इतकी वेलची पूड, आणि मिक्स करून आपण गॅस बंद करून घेऊयात.
तर इथे ही आपली झटपट आणि मस्त अशी गाजराची खीर बनवून तयार आहे आणि तुम्ही त्याला कलर बघू शकता, जबरदस्त कलर आलेला आहे. आणि आपण ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा कलर घातलेला नाही आहे, जो गाजराचा कलर आहे तो ह्या खिरीला आलेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने खीर नक्की बनवून बघावं. बनवल्यावरती कशी झाली हे कमेंट करायला विसरू नका. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालणार आहोत आपण तूप. एक ते दोन चमचे इतकं तूप घालायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर ह्यातच आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट्स. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते घालत आहे, त्यासोबतच काजूचे तुकडे आणि पिस्त्याचे काप. हे आपण थोडेसे तुपावर परतून घ्यायचे आहेत. तुपावर ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे काय होतं की छान असा क्रंचीनेस येतो. आता इथे ड्रायफ्रूटचा रंग थोडासा बदलत चाललेला आहे, पाहू शकता. थोडासा रंग बदलला की ह्यातच आपण घालणार आहोत गाजर. तर इथे जे गाजर आहेत ते मी खिसून घेतलेले आहेत. अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. गाजर आणल्यानंतर स्वच्छ धुवायचे, त्यानंतर त्याचं वरचं साल काढायचं आणि मग खिसून घ्यायचं. तर हे सर्व गाजर आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आणि गाजर घातल्यावर आपल्याला हे मिनिटभर तुपावर परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, तुपाचा खूप छान फ्लेवर जो आहे तो आपल्या हलव्याला येतो असं गाजर तुपावर परतल्यामुळे. बऱ्याच वेळेला काय करतात की तुपाची फोडणी जी आहे ते गाजरचा हलवा झाल्यावर वरून दिली जाते, पण त्यापेक्षा आपण आधी ज्यावेळी तुपामध्ये गाजर परतून घेतो ना त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने कधी बनवलं नसेल तर एकदा बनवून पहा, खूप छान लागतो असा हलवा. तर आता आपण मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता गाजरचा जो रंग आहे तो बदललेला आहे आता तुपावर परतल्यामुळे. आता काय करायचं आहे, आपण इथे दूध घेतलेलं आहे. इथे तुम्ही म्हशीचं गाईचं कोणतंही दूध घेऊ शकता. तर अर्धा लिटर इतकं दूध आहे, हे दूध आपल्याला ह्या गाजरामध्ये घालायचं आहे. अर्धा किलो गाजरसाठी अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे आणि ह्या दुधामध्ये हे गाजर जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने हे असं हलवून घ्यायचं आहे.
साधारणपणे एक पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आपण दूध घालून हे गाजर जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे आणि आता पाहू शकता पूर्ण दूध जे आहे ह्याच्यातलं आटलेलं आहे आणि गाजर जे आहे ते आपलं खूप छान पद्धतीने शिजलं गेलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे मी खवा घेतलेला आहे, तर हा शंभर ग्रॅम खवा आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता इथे मी शंभर ग्रॅम खवा घातलेला आहे, पण तुमच्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालू शकता, एक पाव कप अर्धा कप इतकी, किंवा मग दूध जे आहे ते वाढवलं तरी चालेल, म्हणजे अर्धा लिटरऐवजी एक लिटर घेतलं तरीही चालेल. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे तुम्हाला दूध पण वाढवायचं नसेल, खवा पण घालायचा नसेल आणि मिल्क पावडर पण वापरायची नसेल तर ह्याच्यामध्ये एक तुम्ही पाच ते सहा पेढे जे आहेत ते जरी घातलेत तरीही चालतील, त्यांनी खूप छान टेस्ट येते. फक्त पेढे जर घालणार असाल तर साखर घालताना थोडीशी कमी घालायची आहे. परत खवा घातल्यावर आणखीन एक पाच मिनटं आपण हा हलवा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर खवा घातल्यावर आपण आणखीन एक पाच मिनटं हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि आता तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, हे पहा मस्त असं आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण साखर. तर इथे मी अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर एक शंभर ग्रॅम इतकी ही साखर आहे. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हलवा हवा असेल तर साखर वाढवलीत तरीही चालेल. आता साखर घातल्यावर पण आपण हे मिक्स करून घेऊयात. तर साखर घातल्यावर बघा परत ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे आहे ते सुरुवातीला घातले होते, पण तुम्हाला सुरुवातीला जर ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील, ह्याच्यात सुकामेवा घालायचा नसेल तर तुम्ही ते तुपामध्ये तळून काढून घ्यायचे आहेत आणि शेवटी टाकले तरीही चालतील. पण शक्यतो तुपामध्ये तळून ड्रायफ्रूट्स घाला, ह्याच्यामध्ये खूप छान चव येते त्याने. आपण हे शिजवून घेऊयात. आता आणखीन हे पाणी पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे. साखर टाकल्यावर पण आपण एक साधारणपणे सात ते आठ मिनटं हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि साखरेचं जे काही पाणी सुटलं होतं ते पाहू शकता आता पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपला हलवा जो आहे तो जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे. तर सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत वेलची पूड. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळची पूड घातली तरीही चालेल.
आता आपला गॅस जो आहे तो बंद करूयात. आपला हलवा बनवून तयार आहे, आपण काढून घेऊयात.
अगदी सोप्या पद्धतीने आपण हा हलवा जो आहे तो बनवला आहे, पण चवीला तो इतका छान लागतो, म्हणजे मस्तच लागतो. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने हा हलवा बनवला नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने हलवा नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. मी आता हा टेस्ट करणार आहे. हम्म, जबरदस्त, म्हणजे अजिबात तो दाताला चिटकत नाहीये, कुठेही चिकटपणा नाहीये. मस्त दाणेदार आणि चविष्ट असा हा गाजरचा हलवा झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून पहा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच शेजारील बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण घालणार आहोत तूप. तर इथे एक ते दीड चमचा इतकं मी तूप घालत आहे आणि तूप मेल्ट झालं की ह्यातच घालणार आहे काही बदामाचे काप, त्यासोबतच काजूचे काप आणि हे तुपावर थोडेसे आपण परतून घेणार आहोत. तुपावर थोडेसे परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत गाजराचा खीस. तर इथे दोन कप इतका मी गाजराचा खीस घेतलेला आहे आणि तो घालून आपल्याला हे परतून घ्यायचा आहे. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर एक तीन ते चार मिनिटं आपल्याला हा गाजराचा खीस जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर इथे साधारणपणे तीन मिनिटं आपण हा गाजराचा खीस तुपावर छान असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर. तर इथे अर्धा कप इतकी मिल्क पावडर घालत आहे. आता तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर ह्या जागी तुम्ही अर्धा कप खवा घातला तरीही चालेल किंवा खवासुद्धा घालायचा नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दूध आटवून, एकदम दूध जास्त आटवायचं, अर्धा लिटरचं पाव लिटर इतकं दूध करायचं आणि मग ते जरी घातलं तरी चालेल, पण ते फार वेळ तुम्हाला मग नंतर शिजवावं लागतं कारण आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या आहेत. त्यामुळे शक्यतो मिल्क पावडर किंवा खवा घालायचा आणि दोन्ही नाही घातलं तर दूध घातलो घालून जास्त वेळ ते शिजवून घ्यायचं आहे पूर्ण दूध आटेपर्यंत. आणि त्यासोबतच ह्यामध्ये घालत आहे साखर. तर इथे पाऊण कप इतकी साखर घालत आहे. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर घातल्यावर ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी जे आहे ते पूर्ण आटेपर्यंत आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपण जे वडीसाठीचं जे मिश्रण शिजत ठेवलं होतं ते घट्टसर झालेलं आहे. हे पहा, मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. पाव चमचा इतकी वेलची पूड मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून आणखीन मिनिटभर आपण हे शिजवून घेऊयात. तर इथे वेलची पूड टाकल्यावर आपण मिनिटभर आणखीन हे आपलं वडीचं मिश्रण जे आहे ते परतून घेतलेलं आहे. आता गॅस जो आहे तो आपण बंद करूयात. तर आपलं वडीसाठी मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हे सर्व जे मिश्रण आहे ते आपण एका ठिकाणी असं गोळा करून पाहायचं. हे पहा, ह्याचा गोळा होतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ते जर पसरत असेल तर अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं, पण आपलं हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने हे एका ठिकाणी गोळा होत आहे आणि पुन्हा पसरत नाही, याचा अर्थ आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथे मी एक केक टीन घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर ह्याच्या जागी तुम्ही एखादं ताट, प्लेट काहीही घेऊ शकता. आणि ह्या केक टीनमध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे गाजराच्या वडीचं ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे घातल्यावर हे पसरवून घेऊयात. आता तुम्हाला जाड पातळ कशी वडी हवी आहे त्याप्रमाणे हे पसरवून घेऊ शकता. इथे वडीचं मिश्रण जे आहे ते आपण ह्या टीनमध्ये व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता डेकोरेशनसाठी आपण ह्याच्यावर थोडेसे बदामाचे काप घालूयात. पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी इथे डेकोरेशनसाठी घालते आहे. त्याचबरोबर थोडेसे पिस्त्याचे काप, थोडेसे आपण हे प्रेस करून घेऊ म्हणजे व्यवस्थित ह्याच्यात सेट होतील. आणि त्यानंतर ही जी वडी आहे ती आपण सेट होण्यासाठी एक तासभर बाजूला ठेवून देऊ. रूम टेम्परेचरवरच सेट करून घ्यायची आहे. इथे साधारणपणे एक ते दीड तास झालेला आहे. आपण गाजराची वडी जी आहे ती सेट करायला ठेवली होती आणि ती व्यवस्थित आता सेट झालेली आहे. आता आपण ह्याचे तुकडे करून घेऊयात, वड्या पाडून घेऊयात ह्याच्या.
तर इथेही आपली मस्त अशी गाजराची वडी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान अशी ही गाजराची वडी जी आहे ती तयार झालेली आहे आणि ही वडी चार ते पाच दिवस आरामात टिकते. तर तुम्हीही ह्या सीझनमध्ये अशा पद्धतीने गाजराची वडी नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.